पंढरपूर भक्ती आणि भावनेचं पवित्र स्थान. पण इथेच एक अशी घटना घडली जी ऐकून क्षणभर तरी तुमचाही श्वास थांबेल. जिथे लाखो लोक विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतात, तिथेच घडलं काही असं जे कोणाच्याही कल्पनेपलीकडचं आहे. कासेगाव हे पंढरपूर तालुक्यातील एक साधं गाव, जिथे शेतकरी, विठ्ठल भक्त आणि सामान्य माणसंही राहतात. वारीच्या काळात या गावात चैतन्य असतं, पण दोन हजार पंचवीसमधल्या आषाढी वारीत मात्र चैतन्य नाही, एक शोककळा पसरली होती. कारण त्या दिवशी या गावात चार जणांचे प्राण गेले होते, तेही एकाच घरात. मोनाली आजबे या तरुणीचं शिक्षण फक्त बारावीपर्यंत झालेलं. शांत, समंजस, घरकुल स्वप्न बाळगणारी ही मुलगी होती. तिचं लग्न झालं म्हम्माजी आसवे या कासेगावातील शेतकऱ्याशी. म्हम्माजी हा मेहनती पण खूपच मितभाषी होता. दोघंही विवाहानंतर एका साध्याशा घरात स्थायिक झाले. काही वर्षातच त्यांना दोन गोड बाळ झाली, मुलगा कार्तिक आणि मुलगी प्रगती. हे कुटुंब वरून पाहिलं तर सामान्य आणि साधं सरळ वाटायचं, पण त्या घरात दिवसेंदिवस एक दुःखाचं, अबोल्याचं वादळ घोंघावत होतं. महमाजी शेती करायचा, पण काही वर्षापासून शेतात नापिकी, कर्ज आणि उत्पन्नात घट यामुळे तो सततच ताणतणावात राहायला लागला होता. त्यात त्याचा स्वभावही शांत, पण हळूहळू तो मितभाषी होत गेला. त्या तणावाचा परिणाम हा मोनालीच्या जीवनावर होऊ लागला. पण मोनाली ही एक समजूतदार बायको होती. तिने घर, संसार, मुलं आणि नवऱ्याचं मन सांभाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिच्या प्रत्येक प्रयत्नाला तुटक उत्तर मिळत गेली. महमाजी तिच्यावर आता संशय घ्यायला लागला. फोनवर कधीही बोलताना ती आढळली की तो सतत विचारायचा, फोनवर कोणाशी बोलत होतीस? तू माहेरी इतक्या वेळा काय जायचं असते? तिला नवराच असे बोलतो बघून सासूनेही तिला नकारात्मक बोलायला सुरुवात केली. मोनालीला आपल्याच घरात अपमान सहन करावा लागायचा. नेहमीच त्या नवरा बायकोची आता भांडणे व्हायची. त्यात सासूचं बोलणं, शेजारच्याचे टोमणे आणि दिवसेंदिवस वाढत जाणारी मनातील एकटेपणाची भावना. पण फक्त आपल्या दोन्हीही मुलाच्या भविष्यासाठी ती शांत होती. पण आतल्याआत रोज ती मरत होती. नवराही नेहमीच तणावात, त्यामुळे मन मोकळं तरी कुणाशी करायचं? दोन वेळा तिने आपल्या माहेरी फोन देखील केला. आई, खूप त्रास होतोय, राहवत नाही आता, सहन करण्याची क्षमता संपली. पण तिकडून उत्तर मिळालं, आपण स्त्री आहोत, स्त्रियांच्या जातीला थोडंफार सहन करावंच लागतं, तेव्हाच संसार टिकतो.
आईचं बोलणं ऐकून मोनाली गप्प झाली. मनात होणारी घालमेल कुणालाही न सांगता ती स्वतःशीच आता लढू लागली. तिचा चेहरा हसरा असायचा, पण डोळ्यात सतत पाणी साठलेलं असायचं. तिच्या तिच्या मनात एक विचार खोल रुतून बसला होता. माझ्या दोन्हीही लेकरांचं पुढे काय? घरातील हे नेहमीचंच वातावरण त्यांच्यावर काय परिणाम करेल? त्यांचा बाप तर नेहमी विचारातच बुडालेला, आमच्याकडे त्याचं लक्षच नाही. असेच विचार करत त्या रात्री ती झोपली. दुसऱ्या दिवशी पहाटेचे सहा जुलै दोन हजार पंचवीस, आषाढी एकादशीचा तो दिवस. संपूर्ण महाराष्ट्र विठोबा माऊलीच्या नामात दंग होता. पण त्या दिवशी मोनालीच्या आयुष्यात काहीच सण नव्हता. मनात विचार करण्यात मग्न होती ती. खूप गंभीर दिसत होती ती. रात्री तिच्या डोळ्याला डोळा लागलाच नसावा. झोप न घेता फक्त विचार करत असावी ती. एकटीनं जगायचं की जगच संपवायचं? पहाटे साडेचारच्या सुमारास ती उठली. झोपलेल्या कार्तिक आणि प्रगतीला आपल्या कुशीत घेतलं. त्यांच्या तोंडावरून हात फिरवला आणि घरात एका कोपऱ्यात ती एक चिठ्ठी लिहून ठेवून निघाली. त्या चिठ्ठीत तिनं लिहिलं होतं, माफ करा, मी खूप प्रयत्न केला, पण आता दमले आहे. मी सगळ्यांना समजून घेता घेता माझ्या मुलांना पुढे जाऊन काही त्रास नको म्हणून त्यांनाही सोबत घेऊन जात आहे. विठू माऊली, मला क्षमा कर. ती दोन्हीही लेकरांना हृदयाशी धरून घराच्या मागच्या विहिरीकडे गेली. काहीही आवाज न करता, कुणालाही जागं न करता ती तिथे पोहोचली होती. तिच्या डोळ्यात एक गूढ शांतता होती. नकोय आता असले जीवन, म्हणत ती दोघांनाही मिठी मारून विहिरीमध्ये पडली. रोजप्रमाणे टेन्शन घेतच सकाळी ममाजी आपल्या शेतावरून घरी परत आला. घरात मोनाली आणि मुले कुठेच नव्हती. त्यानं त्यांची शोधाशोध केली. शेवटी ती चिठ्ठी त्याच्या हाती लागली, जी मोनालीने त्याच्यासाठी लिहून ठेवली होती. ती वाचून त्याचा जीव धडधडला. तो धावतच शेजाऱ्यांना बोलवायला गेला. सगळेच आता बायको व त्याच्या मुलांना शोधू लागले. काही वेळातच गावकऱ्यांची गर्दी शेताच्या विहिरीजवळ जमली. विहिरीत तीन मृतदेह तरंगताना दिसले. मोनाली, कार्तिक आणि प्रगती ते बघून सगळं गाव सुन्न झालं. कोणाच्याच तोंडून शब्द फुटत नव्हता. बायको व मुलांना असे पाहून तो नवरा खाली कोसळला. त्याला ओक्साबोक्शी रडू आलं. माझं सगळं गेलं. मीच जबाबदार आहे. मीच बायकोला समजून घेतलं नाही, वेळ दिला नाही. माझं सगळं टेन्शन तिच्यावर काढलं. आमच्या प्रेमाच्या नात्यात आम्ही वाद घातला आणि म्हणूनच आज माझं सगळं संपलं. त्या रात्री मम्माजी जड पावलानेच घरी परत आला. पण आज त्या घरात न मुलं होती ना त्याची बायको. त्या घरात पसरली होती ती भयान शांतता. आणि हे सगळं हा नवरा सहन करू शकला नाही आणि त्यानेही घरात गळफास लावून आत्महत्या केली.
त्यानं मात्र काहीही लिहून ठेवलं नव्हतं, पण त्याचा मौनच सगळं काही सांगून गेला. दुसऱ्या दिवशी सगळ्या गावात हळहळ व्यक्त झाली. पोलिसांनी चौकशी केली. पत्नी मोनाली वय पंचवीस, मुलगा कार्तिक वय सहा आणि मुलगी प्रगती वय चार ही आत्महत्या केलेल्यांची नावे. या घटनेची माहिती मिळताच पंढरपूर तालुका पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. कासेगावातील शेतात जाऊन या विहिरीतून मोनाली आणि तिच्या दोन्हीही मुलाचे मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू केलं. घटना घडल्यापासून सातत्याने विहिरीतील पाणी उपसणे हे सुरूच होते, जेणेकरून त्यांचे मृतदेह बाहेर काढणे सोपं होईल. दरम्यान पंढरपूर तालुका पोलिसात त्यांची नोंद झाली असून पुढील तपास पोलीस यंत्रणेकडून सुरू करण्यात आला आहे. कुटुंब प्रमुख आणि गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या मम्माजी याचा मृतदेह पोलिसांनी खाली उतरवला आहे, जिथे कुठल्याही प्रकारची चिठ्ठी त्यांना आढळली नाही. हे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. पंढरपुरात एकादशीच्या दिवशी या गावात अशा प्रकारे शोककळा पसरली. घटनास्थळी कोणताही अपराध नव्हता, कोणतंही बाह्य कारण नव्हतं. फक्त एक गोष्ट स्पष्ट होती, ही आत्महत्या नव्हती, ही मौनाच्या आणि दुर्लक्षाच्या माराची हत्या होती. मोनालीनं मदतीचा इशारा दिला होता, पण तो कोणी ऐकला नाही. तिच्या आवाजात मी थकले आहे हे स्पष्ट दिसत होतं, पण समाजानं तिला दिलेलं उत्तर की सहन कर, ती सहन करत राहिली अगदी शेवटपर्यंत आणि नंतर शेवट करून टाकला कायमचा. ही घटना आपल्याला एक खूप मोठा धडा शिकवून जाते. कधीकधी एखादी व्यक्ती शांत असते, पण तिच्या आतून ती पूर्णपणे तुटलेली असते आणि मग एका क्षणी तीच व्यक्ती जगाचा निरोप घेते. संवाद तुटला की नातं संपतं आणि समजून न घेतल्यास माणूसही तुटतो. तुमच्या आयुष्यात कोणी आहे का असं जे शांत आहे पण खूप काही सहन करते? जर आहे तर त्याचं बोलणं ऐकून घ्या, त्याला धीर द्या. कधी कधी तुमचं फक्त एक वाक्य, मी आहे तुमच्यासोबत, इतकंच पुरेसं असतं कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून अशाच विचार करायला लावणाऱ्या खऱ्या घटनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.